दूरदर्शनवर जवळपास तीस ते पस्तीस वर्षांपूर्वी प्रसारित झालेली रामायण ही मालिका प्रचंड गाजली. विशेष म्हणजे प्रभू श्री राम आणि सीता मातेची भूमिका साकारणाऱ्या कलाकारांनी प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलं होतं. या मालिकेत प्रभू श्री रामचंद्रांची भूमिका अभिनेते अरुण गोविल तर सीतामातेच्या भूमिकेत अभिनेत्री दीपिका चिखलिया झळकल्या होत्या. या दोन्ही कलाकारांनी त्या काळी प्रत्येक घराघरात लोकप्रियता मिळवली. आजही या कलाकारांना प्रेक्षक राम सीतेच्या रूपात ओळखतात. अरुण गोविल आणि दीपिका चिखलिया या जोडीची अफाट लोकप्रियता आज तागायत कायम असून त्यांच्या अभिनयाची जादू पुन्हा एकदा आपल्याला अनुभवता येणार आहे. वीर मुरारबाजी पुरंदरची युद्धगाथा या मराठी चित्रपटातून ही जोडी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अरुण गोविल आणि दीपिका चिखलिया यांची जोडी आता मोठा पडदा गाजवायला सज्ज झाली आहे. निर्माते अजय आरेकर यांनी या चित्रपटाची घोषणा केली आहे. पुरंदराच्या लढाईत न भूतो न भविष्यती असा पराक्रम गाजवणाऱ्या शूरवीर मुरारबाजी देशपांडे यांची यशोगाथा भव्य दिव्य स्वरूपात रुपेरी पडद्यावर मांडणारा वीर मुरारबाजी पुरंदरची युद्धगाथा हा चित्रपट सध्या चांगलाच चर्चेत आहे. आजच्या पिढीला आपल्या स्वराज्याचा प्रेरणादायी इतिहास पाहता यावा चित्ररूपी कथा मोठ्या पडद्यावर मांडण्यात येणार आहे. दरम्यान वीर मुरारबाजी चित्रपटात शूरवीर मुरारबाजी देशपांडे यांच्या मुख्य भूमिकेत अभिनेता अंकित मोहन झळकणार आहे. उत्तमोत्तम कलाकारांची जोड असल्यामुळे या चित्रपटाविषयी प्रेक्षकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. तर तुम्ही किती उत्सुक आहात या सिनेमासाठी आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.